सध्या अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून त्यात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्याही चिंताजनक आहे. वाहतुकीचे नियम आणि कायदे अधिक कठोर करण्यात आले असले तरी काही मुजोर व्यक्ती त्यांचं सर्रास उल्लंघन करताना दिसतात. याचा प्रत्यय नुकताच एका व्हायरल व्हिडिओतून आलाय. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीनं वाहतुकीचे सर्व नियम धाब्यावर बसवल्याचं स्पष्टपणे दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केला जातोय आणि लोक देखील यावर तीव्र संताप व्यक्त करतायत. या घटनेमुळं नागरिकांमध्ये एक गंभीर प्रश्न उपस्थित झालाय, खरंच कायद्याचा धाक उरलाय का? वाहतूक पोलीस आणि प्रशासन वारंवार जनजागृती मोहिमा राबवते, कारवाया देखील केल्या जात आहेत, तरीही काही बेफिकीर चालकांच्या हलगर्जीपणामुळे अनेक निरपराध नागरिकांचा जीव जातोय.
आवरला ना त्यांनी.
आहे रॉंग साईडने कुठे चालवते हा?
फास्ट पण मारतो तेवढे.
हो. इला कुठे चाललाय?
साईड बीट पण नाही देत काही.
जाऊ दे त्याला, ओव्हरटेक कुठे मारतोय? काय ना बघ. बाईक कुठे चालवतोय? जमतंय की नाही झाला? बाबू बाबू बाबू, आईच्या गावात.
थांब, थांब, थांब.
अरे अबे गाडी थांबव. ये नाही तो.
जाऊ दे, कशाला हे करते, जाऊ दे.
कशाला म्हणजे कोणा मारला तर? ए, गाडी कशी चालवतोय रे? गाडी कशी चालवतोय मागासपासून? कुठे एक एक साईडला जातोय. गाडी लाव साईडला, गाडी साईडला लाव, गाडी साईडला लाव. पोलीस कंप्लेंट करतोय आम्ही. मागासपासून एक साईडला मारतोय गाडी. बाईकवाल्याला पण ठोकला असती. व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
कुणाकडे?
माझ्याकडे व्हिडिओ आहेत मोबाईलला.
कर.
कर म्हणजे काय? पिऊन गाडी चालवतोय.
दाखव.
दाखव म्हणजे काय?
दाखव.
एक साईडला गाडी लाव.
हे बघ, गाडी
हा, पिऊन गाडी चालवतोय की नाही?
दाखव ना.
पिऊन गाडी चालवतोय की नाही तू?
दाखव ना आता.
पिऊन गाडी चालवतोय की नाही?
कुणाला?
एक साईडला लाव गाडी.
मी आता गाडी लावले.
आत्ता गाडी लावले. व्हिडिओ आता पोलीस कंप्लेंट करतो मी.
त्या तिकडे गेला तो.
पोलीस कंप्लेंट करतो आता बघ.
कर ना.
आता इथं ब्रेक मारत ती पण व्हिडिओ आले कशी आहे ती.
कशी?
दारू पिऊन गाडी चालवतोय.
माझी काच फुटली हे
काच फुटल्या म्हणजे दारू पिऊन गाडी चालवतोय तू.
कोण? कशावर?
एक साईडला गाडी लाव आणि गप्पा इथून कुठे जायचं चालत जा.
कोण?
कोण बोलायचं सुधारतंय काय?
बाजूला पण कोण नाही त्याच्या, कंडक्टर हे किन्नर वगैरे.
मग काय? तुमचं म्हणणं काय आहे?
गाडी साईडला लाव आणि इथून कुठे काय म्हणजे दुसऱ्याला मारशील तू?
अरे ऐक.
आई तर ब्रेक कसा मारलायस? कुठे कुठे गेलास? ते फांदी तोडलेस तू.
ह्याला आम्ही बोलतोय तुला, हे करील का काय त्या तिकडून?
कुठं?
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
कर ना.
डंपरचा नंबर घेतो आता.
जा ना, इथं गाडी लावतो इथं.
डंपरचा नंबर आहे.
जा, तुला काय करायचं काय?
वाकडी तिकडे गाडी चालवतोय दारू.